तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काँग्रेसचा एकला चलोचा नारा देण्याची शक्यता आहे. या निवडणुकांच्या माध्यमातून नवं नेतृत्व घडवण्याची संधी दवडायची नाही या निष्कर्षावर पक्ष नेतृत्व आल्याची माहिती मिळते. त्यामुळे आगामी पालिका, झेडपी निवडणुका काँग्रेस स्वतंत्र लढवण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकीत काँग्रेस स्वतंत्र लढण्याची शक्यता आहे. आघाडी राजकारणामुळे पक्षाला नवं नेतृत्व विकसित करण्याला मर्यादा आल्यात. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं पक्षाचं धोरण आहे. निवडणुकांनंतरही मित्रपक्षांचा जाण्याचा मार्ग मोकळा असेल. पक्षातील मरगळ झटकण्यासाठी स्वतंत्र लढण्याचा काँग्रेसचा विचार आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.